आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. डफळापूर गावचे नाव डफळापूर अर्बनच्या माध्यमातून भारताच्या कानाकोपऱ्यात पोहोचवावे, जत सहाय्यक निबंधक माननीय श्री अमोल डफळे यांचे ठाम मत. डफळापूर अर्बनचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न. डफळापूर गावाला पूर्वीपासूनच अत्यंत महत्त्व असून संस्थान कालापासून ते आजपर्यंत डफळापूर गावचे योगदान जत तालुक्यासाठी खूप मोठे आहे, हे सर्वश्रुत आहे. याच धर्तीवर आज रोजी उभा राहिलेली डफळापूर urban cooperative credit society limited, Dafalapur ही भविष्यात उत्तुंग भरारी घेत डफळापूरचे नाव भारताच्या कानाकोपऱ्यात निश्चितपणाने पोहोचवेल, असा विश्वास जत सहाय्यक निबंधक माननीय श्री अमोल डफळे यांनी व्यक्त केला. डफळापूर अर्बनच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त गगन भरारी स्नेह मेळावा व सन्मान सोहळा बालाजी मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलत असताना श्री डफळे म्हणाले की, संस्थेचे चेअरमन माननीय श्री प्रसाद गुरव व त्यांचे सर्व संचालक, सहकारी, कर्मचारी यांच्या योग्य आर्थिक नियोजनामुळे सदरची डफळापूर अर्बन अल्पावधीत सर्वसामान्यांच्या विश्वासास पात्र ठरली आहे. या मंगलमय सोहळ्याकरिता माननीय श्री मारुती माळी, माननीय श्री संजय बापू हजारे, माननीय श्री स्वप्नील काळुंगे, माननीय श्री दीपक कांबळे, माननीय श्री सचिन जाधव आदी मान्यवर मार्गदर्शकांनी सोहळ्यास आपल्या विचाराने सर्वांना मंत्रमुग्ध केले व सर्वांच्या मनात अनमोल भर टाकली. विचाराच्या मंथनाने हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमात संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ व सर्व कर्मचारी, स्टाफ, पिग्मी एजंट यांनी विशेष परिश्रम घेतले. यासह संस्थेवर प्रेम करणारे अनेक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्नेहभोजनाने या कार्यक्रमाची समाप्ती झाली. आभार माननीय श्री प्रसाद गुरव यांनी आपल्या कृतज्ञ भावनेतून व्यक्त केले. या सोहळ्याच्या टिपलेल्या बोलक्या प्रतिक्रिया ऐकूया.
असतो तर खरीच ही मनाने चांगली माणसं आहेत आणि डोक्यात काहीतरी एक चांगलं ध्येय घेऊन हे लोक काम करतायत. त्यामुळे ह्यांच्यावर विश्वास ठेवायला आपल्याला काहीही अडचण नाही. एक तालुक्याचा सहाय्यक निबंधक म्हणून या ठिकाणी या मंचावर मी धाडसाने बोलतो. इथल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे. आज अनेक लोक, आता इथं मंचावर अनेक लोक आहेत, नोकरी म्हणलं की पगार 100 रुपये असले की 10 रुपये सुद्धा काम करत नाही. पण माझी आपल्याला विनंती आहे, या संस्थेची आता कुठेतरी सुरुवात आहे. आपण तुम्हाला 100 रुपये पगार असेल तर 500 पटीनं तुम्ही काम करावं, जेणेकरून पुढच्या सुद्धा पिढ्या या संस्थेच्या जीवावर जातील. अशा पद्धतीचं काम आपण 100% करता. मगाशी अनेक चांगल्या कर्मचाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी केला.
तुम्ही कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा स्पर्धा लागली पाहिजे की पुढच्या वर्षीच्या कार्यक्रमामध्ये माझा नंबर असेल. आणि असं जर निष्ठेने आपण काम केलं तर आपल्याला भविष्यात काहीही कमी पडणार नाही. आज अनेक मान्यवरांनी सांगितलं पतसंस्था कशा पद्धतीने चालतात, या पतसंस्थेची वाटचाल कशा पद्धतीने होईल, पुढे किती हजार कोटीचं टार्गेट असेल. आम्हाला प्रशासनाला आकड्यामध्ये आम्ही बोलत नाही, परंतु तुमच्या विश्वासावर, तुमच्यावर विश्वास ठेवून एखाद्याने 10 रुपये जर गुंतवले असतील, ते 10 रुपये तुम्ही पुढे वाटलेले असताय. ते 10 रुपये वेळेत जर वसूल झाले तर ते वेळेत ज्याने विश्वासाने पैसे ठेवलेले असतात त्याच्याकडे ते 10 रुपये वेळेत त्याच्याकडे पोहोचतील. म्हणजे रिसायकल ऑफ मनी होणं हे पतसंस्थेच्या कामाचे खऱ्या अर्थाने मर्म आहे. आणि त्याच पद्धतीने म्हणजे सरकार विभागाने जो काही पोट नियम तयार केले, जे काही कायदे तयार केले, त्या पोट नियमाच्या बाहेर जाऊन, त्या कायद्याच्या बाहेर जाऊन ही संस्था आज अखेर माझ्या नॉलेजप्रमाणे एकाही कुठल्याही मुद्द्यावर ही संस्था कायद्यासोडून बाहेर गेलेली नाही. त्यामुळं आज आपण या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. या संस्थेच्या माध्यमातून जे जे कोणी या ठिकाणी उपस्थित असतील नसतील त्यांना सुद्धा मी सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की आपण ज्या पद्धतीने या संस्थेत विश्वास ठेवलाय त्या पद्धतीनं आपल्या विश्वासाचा सार्थ, या विश्वासाला कधीही ही संस्था तडा जाऊ देणार नाही. त्यासोबत आपल्याला सर्वांना माहिती आहे की प्रत्येकाला स्वतःच्या गावाचा अभिमान असतो. माझा जन्मस्थान उमराणी आहे, पण आमचं डफळ्यांचं मूळ गाव डफळापूर आहे. त्या गावाचा इतका त्या प्रसाद गुरुवाने त्यांच्या टीमला अभिमान आहे. त्यांनी डफळापूर हे अनेक नावं, देवांचे नाव ठेवता येतील, पुढाऱ्यांचे नाव ठेवता येईल, कुणाचंही नाव ठेवता आलं असतं, परंतु आज डफळापूरचं नाव त्यांनी ठेवलं. आणि आज डफळापूर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही मल्टीस्टेटमध्ये कन्वर्ट व्हावी आणि देशभरामध्ये याच्या शाखा निर्माण व्हाव्या हे स्वप्न ज्यावेळेला हे उराशी बाळगून असतात, त्यामुळे तुमच्या सर्वांचा जर आशीर्वाद असेल तर या डफळापूरचं नाव या देशाच्या कानाकोपऱ्यात गेल्याशिवाय राहणार नाही. डफळापूर, मी आता वेगळ्या विषयावर येतो. डफळापूरचं या तालुक्यामध्ये योगदान अनन्यसाधारण आहे. तुम्ही म्हणाल का? किंबहुना डफळापूरच्या जीवावर हा तालुका आजही चालू, पुढचे हजारो शेकडो लाखो वर्ष चालेल. इथं मी कॉन्फिडेंटली सांगतो, इथं जे जे कोणी या तालुक्यामध्ये शिकलेलं आहे त्या डफळापूरकरांच्या पुण्याईमुळे शिकलेलं आहे. डफळ्यांचं मूळ गाव डफळे, डफळ्यांचं मूळ गाव डफळापूर आणि या डफळापूरकरांच्या त्या मातीतल्या ज्या गुणामुळं आज या ठिकाणी मोठमोठ्या शिक्षण संस्था इथं अनेक सर आहेत, बिरादार सर होते, RR college, ती जागा, ती इमारत सगळं मोफत रामराव महाराजांनी दिलं, SRMची जागा दिली. आज अनेक पिढ्यांना, आता तरुण पिढींना ही मी म्हणजे दुर्दैव आहे की आमच्या फॅमिलीमधला एकमेव मी असेल की सार्वजनिक मंचावर मी सांगतो की डफळ्याने काय काय केलं, ही सांगायची आता गरज पडायला लागली. कुणालाच माहित नाही. आजचं तहसीलदार ऑफिस, आजचं प्रांत ऑफिस, तुमचा मध्ये ही पतसंस्था खऱ्या अर्थाने खूप चांगल्या पद्धतीचा कारभार करू शकणार आहे. आम्हाला सगळी माहिती आहे याच्यामध्ये. आज पतसंस्थेचं योगदान अर्थव्यवस्थेतलं आपल्याला माहित आहे. मगाशी अनेक वक्त्यांनी सांगितलं की पतसंस्था कशा पद्धतीने, इव्हन गुरव साहेबांनी पण सांगितलं की आम्ही कशा पद्धतीने एखाद्याच्या अडचणीचा मार्ग काढतोय, आम्ही कर्ज पुरवठा करतोय. आज ग्रामीण भागातल्या लोकांना एखाद्या नॅशनल बँकेत जर कर्ज प्रकरण तुम्ही जर कर्ज मागायला गेला तर इन्कम टॅक्स रिटर्न भरलं का ते विचारतात. आम्हाला इथे इन्कम काय माहित नाही, टॅक्स तर लांबचीच गोष्ट आहे, इन्कम टॅक्स रिटर्न कुणाला माहित असतं. परंतु पतसंस्थेकडं एखादा गरजू प्रामाणिक माणूस परतफेड करायची ज्याची क्षमता आहे तो गेला तर त्याला अगदी कमी कमी कालावधीमध्ये त्याच्या कर्जाची पूर्तता होती, त्याचा पुढचा जो काय त्याला व्यवसाय करायचा अजून काही त्याचा उद्देश असेल तो सफल होतो. आज डफळापूर अर्बन सुद्धा मी अभिमानाने सांगतो की खूप चांगल्या पद्धतीने वाटचाल त्यांची सुरू आहे. मी सर्व सभासदांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. असाच आशीर्वाद आपला सर्वांचा या ठिकाणी माता भगिनी सुद्धा आहे. मध्ये त्यांचं चालू होतं की महिला पतसंस्था सुद्धा काढावी आणि महिलांना काही रोजगार उपलब्ध होत आहेत का, महिलांसाठी वेगळं काय अजून करता येईल का, असंही त्यांच्या डोक्यात आहे. ज्या ज्या वेळेला त्यांना त्या गोष्टी करायच्या असतील, आम्ही एक सहाय्यक निबंधक म्हणून तालुक्याचा सहकारचा प्रमुख म्हणून 100% आम्ही त्यांच्या मागे राहू. आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित राहिलात, आपलंही मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. त्यासोबत आम्हाला बोलून या ठिकाणी आमचा सन्मान केला, दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोगांचे सुद्धा मी अंतःकरणापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.